आज महाराज सोशल मीडियावर काय पाहत असावेत?
मंत्री, बघा सोशल मीडियावर इन्फ्लुएन्सर काय टिप्स देत आहेत. 500% रिटर्न्स गॅरंटेड आणि याचे 1 मिलियन फॉलोअर्स पण आहेत.
पण तो SEBI registered advisor आहे का?
इतके फॉलोअर्स आहेत, प्रसिद्ध आहे, अजून काय हवंय?
हं? <laughs> बघा, कबूतरही सांगत आहे की ते काय आहे.
म्हणजे हा पण एक स्कॅम आहे.
महाराज, ऑफिशियल गाईडलाईन्सला फॉलो करा आणि अनरजिस्टर्ड इन्व्हेस्टमेंट ॲडवाइसला अनफॉलो. <laughs>
Thanks कबूतर माझ्या मित्रा. Slam the scams.
Slam the scams. आता तुम्हाला स्कॅम पासून वाचवण्यासाठी कबूतर तर येणार नाही. गुंतवणूकदारांसाठी SEBIचा जागरूकता उपक्रम.